नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? ए आय अँकर अंकिता अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी A I artificial intelligence anchor Ankita या नावाचं या ठिकाणी अँकर लॉन्च करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच डेपो दर्पण, अन्ना मित्र आणि अन्ना सहाय्यता नावाचे तीन नवीन ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहेत. हे जे काही तीन नवीन ॲप्लिकेशन आहेत यांचा मुख्य उद्देश काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारतातील कृषी पायाभूत सुविधा व सार्वजनिक वितरण व्यवस्था आधुनिक करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. तरी सुद्धा पर्टिक्युलरली ॲपबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकेल. जसं की लिहून घ्या, डेपो मोबाईल ॲप हे ॲप अन्नधान्य साठवलेल्या गोदामाचे चांगले निरीक्षण करण्यास आणि चोरी कमी करण्यास मदत करेल. दुसरं ॲप आहे अन्ना सहयोग ॲप, म्हणजेच या ठिकाणी हे ॲप तक्रार नोंदणी करणारी एक यंत्रणा आहे जिथे नागरिक त्यांच्या स्थानिक भाषांमध्ये रिअल टाइम ट्रॅकिंग आणि फीडबॅकसह तक्रारी नोंदवू शकतात. लक्षात घ्या, अन्ना नाही हे अन्न आहे. आणि तिसरं ॲप अन्न मित्र ॲप हे F D S dealers, food inspector आणि जिल्हा अधिकाऱ्यांसाठी रेशन वितरणासाठी रिअल टाइम कमांड सेंटर म्हणून काम करेल. तीनही ॲप्लिकेशन महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. केंद्र सरकारने आय बीच्या प्रमुखांचा कार्यकाळ, आय बी म्हणजे काय, इंटेलिजन्स ब्युरोच्या प्रमुखांचा कार्यकाळ एक वर्षांसाठी वाढवलेला आहे. तर वर्तमानमधील इंटेलिजन्स ब्युरोचे जे काही प्रमुख आहेत, चीफ आहेत, त्यांचं नाव काय? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टी के डेका, म्हणजेच काय, तपन कुमार डेका असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तपन कुमार डेका असं त्यांचं नाव आहे. जे काही इंटेलिजन्स ब्युरो आहे त्याचे ते या ठिकाणी वर्तमानमधील चीफ आहेत. त्यांचं या ठिकाणी केंद्र सरकारने जो काही कार्यकाळ आहे तो एक वर्षासाठी एक्सटेंड करण्यात आलेला आहे. तरी सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तरी पण आपण काय करूया, बाकीच्या ज्या काही नवनवीन अपॉइंटमेंट झालेल्या आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, आरबीआयचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा, यू पी एस सीमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग, मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी, I C C पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष सौरव गांगुली, आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राचे अध्यक्ष बनले जितेंद्र मिश्रा, आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी टी रविशंकर, नवीन हवाई दल उपप्रमुख नर्मदेश्वर तिवारी, इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे C E O Amitesh Kumar Sinha, C B आयचे नवीन प्रमुख बनलेत प्रवीण सूद आणि भारताचे वर्तमानमधील बावन्नावे सरन्यायाधीश बनलेत भूषण रामकृष्ण गवई. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोणते राज्य देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य बनलेले आहे? म्हणजेच first fully literate state in India. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मिझोरम हे राज्य देशातील पहिलं पूर्ण साक्षर राज्य बनलेलं आहे. मिझोरमबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत व्ही के सिंग, राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुरलेन आणि ब्लू माउंटेन आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सेरलुई आणि तुई रियाल. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने कक्षेमध्ये जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर तयार करण्यासाठी पहिला ए आय उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाने कक्षेमध्ये जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर तयार करण्यासाठी पहिला ए आय उपग्रह या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. लक्षात घ्या, ए आय बद्दल बोलण्यात आलं तर ए आय बद्दल बाकीचे जे काही करंट अफेअर्स आहेत लेटेस्टमधील त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जिओ ब्रेन ए आय आहे रिलायन्स. शिक्षकांसाठी ए I tool शिक्षा जे काही को पायलट आहे ते विकसित केलं आहे कर्नाटकने. पहिली ए I data bank विकसित केली आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने. पहिली ए I mom influencer ठरली आहे काव्या मेहरा. जेनकास्ट नावाचे ground breaking A I model विकसित केलं आहे गुगल डीप माइंडने. ए आयची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेलचं नाव आहे माहिया. ए आयच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट ठरला आहे इराह. देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा ठरला आहे सिंधुदुर्ग. ए आय क्षेत्रामध्ये महिलांना सक्षम बनवण्यासाठी भारत सरकारचा उपक्रम आहे ए आय किरण. अंकिता नावाची पहिली A I news anchor launch करण्यात आली आसाममध्ये. आणि जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह या ठिकाणी विकसित केला आहे चीन या देशाने. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती केम्पय्या सोमशेखर यांना कोणत्या राज्याचे मुख्य न्यायाधीश म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक डी मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूर या हायकोर्टचे या ठिकाणी नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून केम्पय्या सोमशेखर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. कोणतं राज्य? मणिपूर राज्य, ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला आणि राजधानी आहे इम्फाळ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपईमुख. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने I T I चलो अभियान सुरू केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यू पी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. दोन हजार पंचवीस शैक्षणिक वर्षासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये म्हणजेच I T आयमध्ये प्रवेशांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यव्यापी या ठिकाणी हे कॅम्पेन मोहीम उपक्रम सुरू केला आहे, अभियान सुरू केलं आहे. I T I चलो अभियान असं या अभियानाचं नाव आहे. कुठे सुरू करण्यात आलं? उत्तर प्रदेशमध्ये. स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. राष्ट्रीय उद्यान दोन, दुधवा आणि पिलीभीत. आणि राष्ट्रीय या ठिकाणी माफ करा महत्वाची धरणं तर एकच रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, ऑपरेशन घोस्ट सिम कोणाच्या द्वारे सुरू करण्यात आलेलं ऑपरेशन आहे? महत्वाचा आहे प्रश्न, विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी, भारतीय लष्कर आणि आसाम पोलीस या दोघांनी या ठिकाणी संयुक्तपणे ऑपरेशन घोस्ट सिम नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. गुन्हेगारांनी या सिम कार्डचा वापर सायबर गुन्हे आणि देशविरोधी कारवाया करण्यासाठी केला, ज्यामध्ये पाकिस्तानमधील एजंटना संवेदनशील माहिती मिळवण्यात या ठिकाणी मदत करणे हे देखील समाविष्ट होतं. दुसरा पॉईंट, आरोपींना शोधण्यासाठी आणि रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी भारतीय लष्कराने आणि आसाम पोलिसांनी ऑपरेशन गोस्ट सिममध्ये एकत्र येऊन भारतातील सर्व आरोपींचा माग काढलेला आहे. पुढचा प्रश्न, सी I S एफच्या वतीने कोणत्या महिला अधिकाऱ्याने पहिल्यांदाच for the first time Mount Everest sir केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए गीता समोटा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गीता समोटा यांनी या ठिकाणी जे काही महिला अधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदाच माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे. मला कमेंट करून सांगा माउंट एव्हरेस्टची जी काही हाईट आहे, उंची आहे, ती किती आहे, एवढीच गोष्ट मला तुम्ही कमेंट करून सांगायची आहे. पुढचा प्रश्न, Tribal Hamlet Disaster Management Plan हा उपक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी केरळ या राज्य सरकारने सुरू केलेला आहे. कोणता प्लान? तर Tribal Hamlet Disaster Management Plan हा इनिशिएटिव्ह केरळ राज्य सरकारने सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, निकुसर डॅन हे कोणत्या देशाचे नवीन या ठिकाणी राष्ट्रपतीपदी नियुक्त झालेले आहेत? तर पर्याय क्रमांक सी रोमानिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रोमानिया या देशाचे नवीन अध्यक्ष, प्रेसिडेंट, राष्ट्रपती म्हणून निकुसर डॅन यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. प्रश्न आहे देश आणि देशाचे नवनियुक्त करण्यात आलेले राष्ट्रपती. तर दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये लेटेस्ट जे काही वेगवेगळे देश आहेत त्यांचे जे काही नवनवीन या ठिकाणी अध्यक्ष निवड करण्यात आले त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. बोत्सवानाचे आहेत डुमा बोको, उरुग्वेचे आहेत यमांडू ओरसी, घानाचे आहेत जॉन महामा, मोल्दोवाचे आहेत माइया सांडू जॉर्जियाचे आहेत मिखाईल कावेलाश्विली, लेबनॉनचे आहेत जोसेफ औन, क्रोएशियाचे आहेत झोरान मिलानोविक, बेलारूसचे आहेत अलेक्झांडर लुकाशेन्को, नामिबियाचे आहेत नेतुत्बो नंदी नदेत्तवा आणि रोमानियाचे आहेत निकुसर डॅन. पाहूया पुढचा प्रश्न. अलीकडेच राष्ट्रीय छात्र सेना, ज्याला आपण बोलतो एन सी सी, तर एन सी सीच्या एका तुकडीने कोणत्या पर्वत शिखरावरती यशस्वीरित्या या ठिकाणी चढाई केलेली आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, माउंट एव्हरेस्ट. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या, दोन हजार तेरा आणि सोळा नंतर एन सी सीची माउंट एव्हरेस्टवरील ही तिसरी यशस्वी मोहीम आहे आणि एन सी सी टीममध्ये संपूर्ण भारतातून निवडलेले दहा एन सी सी कॅडेट्स होते, ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिले महावत गाव कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिले इंडियाज फर्स्ट महावत व्हिलेज या ठिकाणी इनॉग्रेट करण्यात आलेलं आहे. पॉईंट लिहून घ्या, तमिळनाडू सरकारने मुदुमलाई व्याघ्र प्रकल्पातील थेप्पाकाडू हत्ती छावणीमध्ये हत्ती पाळणाऱ्यांसाठी चव्वेचाळीस पूर्णपणे सुसज्ज घरे असलेले भारतातील पहिले महावत गाव या ठिकाणी बांधलेलं आहे. तर पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीसची सॅफ अंडर एकोणीस ही जी काही फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धा झाली ती कोणी जिंकलेली आहे? बांगलादेश, श्रीलंका, भारत की भूतान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे देखील पाहणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, चार मे कोळसा खाण कामगार दिवस, सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस, अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस, पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस.
एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.